नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी नक्कीच या ठिकाणी मदत होऊ शकते. तर मंडळी, हा व्हिडिओ बघताना तुम्ही नवीन असाल, चॅनल बघताना नवीन असाल तर कृपया करून विनंती आहे की हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन जागेचे व्हिडिओ पूर्ण तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळू शकतात घर बसल्या. तर मंडळी, कोणतीही फसवणूक होऊ शकत नाही आहे. पूर्ण पारदर्शक व्यवहार या ठिकाणी तुमच्याशी करून दिला जाईल. पूर्ण व्हेरीफाय व्हेरीफाईड असलेल्या जमिनी, तसेच क्लिअर पूर्ण जागेचे कागदपत्र क्लिअर असलेल्याच जागेची व्हिडिओ आम्ही या ठिकाणी पोस्ट करत असतो. तसेच पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही या ठिकाणी तुमच्यासोबत काम करत असतो. तर मंडळी, नक्कीच चांगल्या प्रॉपर्टीज तुम्हाला बघायच्या असतील घर बसल्या तर नक्कीच हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट या ठिकाणी नक्कीच मिळतील. तर मंडळी, आज आपण आलो आहोत तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी येथे असलेला हा प्लॉट आहे. टोटली सात एकरची जागा आहे. पूर्ण प्लेन सपाट अशी जमीन आहे आणि डांबरी रोडला टचमध्ये असलेला हा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये पाण्यासाठी विहीर खोदलेली आहे. तिला पाणी मे महिन्यापर्यंत पाणी असतं या ठिकाणी. तसेच आपल्या प्लॉटच्या बाजूने पावसाळी वाहणारा पाण्याचा ओढासुद्धा गेलेला आहे आणि पूर्ण असा सपाट असा हा प्लॉट आहे. पूर्ण प्लेन जमीन आहे. मातीची प्लॉट म्हणजे मातीचा प्लॉट आहे, सुपीक मातीचा प्लॉट आहे. सातबारा वर्ग एकची जमीन आहे. एकच मालक आहे सातबाराला. क्लिअर टायटल असलेली जागा आहे. फेरफार असतील किंवा इतर कागदपत्र क्लिअर असलेली ही जमीन आहे. पुणे आणि मुंबईपासून तुम्ही या जागेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला या ठिकाणी पाच ते सहा तास नक्कीच लागू शकतात. तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. तसेच पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली ही जागा आहे. भर वाडी वस्तीमध्ये असलेली ही जमीन आहे. आजूबाजूला वाडी आहे, वस्ती आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून फक्त मोजून अडीच किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. पूर्ण प्लेन सपाट ग्राउंड मैदान असलेली ही जमीन आहे.
तसेच तुम्ही कोल्हापूरपासून येत आहे किंवा सांगली असेल, सातारा असेल, या भागातून तुम्ही ह्या जागेचा विचार केला तर तुम्हाला ही जागा तीन ते साडेतीन तास तुम्हाला या ठिकाणी पोहोचण्यासाठी लागू शकतात. म्हणजे या ठिकाणी दीडशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे कोल्हापूरपासून. तसेच मंडळी, जागा पूर्ण मातीची आहे, सुपीक मातीची जागा आहे. या ठिकाणी मालकाने दगडी चौतरा घर बांधण्यासाठी बांधला होता, पण या ठिकाणी प्लॅनिंग चेंज झाला. त्यांना ही जागा विकायची आहे. काही पैशाची अडचण असल्यामुळे ते विकत आहेत. तर नक्कीच मंडळी, जागा खूप सुंदर आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, लाईट कनेक्शन आहे आणि पूर्ण असा टेबल ग्राउंड प्लॉट आहे. तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी ही जागा आवडू शकते. तसेच आपले चिपळूण बाजारपेठ असेल किंवा किराणा मालाचं दुकान असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी पिठाची गिरण असेल किंवा शैक्षणिक सुविधा किंवा वैद्यकीय सुविधा आपल्या प्लॉटपासून जवळपास आहेत. तसेच आपल्या प्लॉ प्लॉटपासून हॉटेल्स असतील किंवा ए टी एम, बँक ह्या सर्व सोयी आपल्याला या ठिकाणी जवळपास आहेत. मुंबई गोवा हायवे जवळपास आहे. तर नक्कीच मंडळी, अशा प्रकारची जागा तुम्हाला घ्यायची असेल, बघण्याची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर दिला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. तर मंडळी, ही जागा पूर्ण शेतीची आहे, शेत जमीन आहे. तर तुमच्याकडं शेतीचा दाखला असणं गरजेचं आहे किंवा शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. तर मंडळी, या ठिकाणी तुम्हाला शेतकरी दाखला बनवायचा असेल तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तीस हजार रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला आम्ही देत असतो. नक्कीच मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी कॉल करू शकता. तसेच मंडळी, तुम्हाला शेतकरी दाखले तुमच्याकडे बनवलेले असतील आणि तुम्ही जागा शोधत असाल लो बजेटच्या, त्यासुद्धा आमच्याकडं या ठिकाणी अवेलेबल आहेत. ही जागा मुख्य डांबरीला टचमध्ये आहे. तारेचं कंपाऊंड पूर्ण प्लॉटला घातलेलं आहे. पूर्ण डीमार्केशन आहे, कोणतीही अडचण नाही आहे. पूर्ण टायटल क्लिअर असलेली जमीन आहे. तर लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या मंडळी. तसेच मंडळी, या जागेची किंमत तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो आहे की ही जागेची किंमत या ठिकाणी मालकाने नव्वद लाख रुपये टोटल जागेची किंमत या ठिकाणी सांगितलेली आहे. पण नक्कीच जागेच्या किमतीमध्ये तुम्हाला कमी जास्त करून दिलं जाणार आहे. सात एकरचा प्लॉट आहे, पूर्ण टेबल ग्राउंड प्लॉट आहे आणि मुंबई गोवा हायवेपासून जवळपास असलेली जागा आहे, वाडी वस्तीत आहे, टेबल आहे, माती जमीन आहे. नक्कीच तुम्हाला ही जागा आवडू शकते. इतर माहितीसाठी नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करा आणि ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.